तक्रार करण्यापेक्षा शांत राहिलेलं चांगलं. जर तक्रार करून काही फरक पडणारच नसेल तर तक्रार करणेही व्यर्थ आहे. हा विचार करून आनंदी राहा की जे जे होत आहे ते चांगल्यासाठीच आणि जे भविष्यात घडणार आहे तेही निश्चित चांगलंच घडणार आहे. प्रेम असो की जेवण, गरजेपेक्षा जास्त दिलं की अर्धवट सोडले जाते. जे झालं ते विसरून जा हे म्हणणं सोपं आहे, पण ज्याने ते सोसलं आहे त्याच व्यक्तीला त्याचं गांभीर्य समजतं. चूक प्रत्येक व्यक्तीकडून होते, पण झालेली चूक तीच व्यक्ती सुधारते जी मनाने चांगली असते. शांत राहणं फायद्याचं ठरतं, कारण समजून घेणारच कोणी नाही आणि ज्यांनी समजून घ्यायला हवं ते बोलण्याचा वेगळाच अर्थ लावतात. आजकाल लोक नात्यात स्वार्थवृत्तीने फक्त फायदा शोधतात आणि निस्वार्थ प्रेमाला मूर्खपणा समजतात. काट्यालाही दोष का द्यावा, पाय तर आपणच ठेवला, काटे तर त्यांच्या जागेवरच होते. आपण एखाद्या व्यक्तीसाठी इतकं महत्त्वाचं नसतो जितकं आपण विचार करतो. श्रीमद भगवद्गीतेचं उदाहरण आहे, जेव्हा आपल्या परिवारातील सदस्य आपल्याला दुश्मन वाटतील आणि परके लोक आपल्यासाठी जवळचे बनतील, तेव्हा समजून जा की तुमचा विनाशकाळ जवळ आला आहे. या गोष्टी नेहमी त्रासच देतात. अर्धवट झोप, मनाच्या वेदना, विश्वासघात आणि सर्वात जास्त संपलेली आशा. जीवनात दोनच खरे साथीदार मिळतात, एक म्हणजे आरसा आणि दुसरी म्हणजे सावली. कारण आरसा खोटं बोलत नाही आणि सावली साथ सोडत नाही. जर एखादा मार्ग तुम्हाला घाबरवत असेल तर समजून जा की पुढे तुमच्यासाठी खूप मोठे यश वाट पाहत आहे. एकटे पडणं आणि एकटं रडणं व्यक्तीला खूप मजबूत बनवत असतं. एखादी व्यक्ती वेळ त्याच गोष्टीला देते जिथे मनाला वाटत असतं, बाकी सगळे तर बहाणेच आहे की वेळ नाही मिळत. दोन व्यक्तींकडून हारण्याची जास्त शक्यता असते, एकतर आपलं कुटुंब आणि दुसरी आपली आवडती व्यक्ती. जेव्हा दुःख प्रमाणापेक्षा जास्त होतं तेव्हा व्यक्ती रडत नाही, निशब्द होऊन जातो. द्वेष नाही कुणाचा, पण लोकांचं वागणं पाहून एकटे राहणं जास्त योग्य वाटतं. खरी किंमत पाण्याची नसते, ती तहान किती लागली आहे त्यावर अवलंबून असते. मृत्यू मौल्यवान नाही, मौल्यवान तर श्वास आहे. प्रेम तर कुणीही करेल, खरं महत्त्व विश्वासाला आहे.
एखाद्या व्यक्तीला अतिमहत्व दिलं की तो त्याची लायकी दाखवतो. जे तुमचं आहे ते स्वतःहून तुमच्याकडे येईल, पण जे तुमचं नाहीच ते तुमच्याकडे येऊनही वापस चालले जाईल. आयुष्याला फार सिरियसली नका घेऊ, कारण इथून जिवंत कोणीच जाणार नाही. एक सत्य हे पण आहे की जर जगणं इतकं सुंदर असतं तर आपण या जगात रडत रडत आलो नसतो. आणि जगणं इतकंही वाईट नाही, तसं असतं तर आपण जाताना एवढ्या लोकांना रडून गेलो नसतो. आपलं अस्तित्व फार महत्त्वाचं नसलं तरी आपल्या नसण्याची कमतरता नक्कीच भासेल. एक दिवस सावलीला विचारलं, का चालतेस ग माझ्यासोबत? तिनेही हसून उत्तर दिले, आणखी कोण आहे तुझ्यासोबत? खरंच आपण इतरांच्या मदतीची वाट पाहत स्वतःला कमकुवत बनवत असतो. स्वतःला साथ द्या, कारण तुमच्यापेक्षा चांगली आणि प्रामाणिक साथ तुम्हाला कोणीही देऊ शकत नाही. सोडून द्या एखाद्याच्या मागे पळणं, मन गुंतवून सतत तळमळणं, कारण ज्याची स्वतःची इच्छा नाही बोलण्याची त्याच्याशी जबरदस्ती तरी का करावी आपण? अहंकार, गर्व कशाचा आहे? वरचं लॅमिनेशन काढलं की आतून सगळे सारखेच सुंदर आहोत आपण. कधी विचार केलाय, तुम्ही ज्या गोष्टीमागे पळत आहात ती गोष्ट जर कधी मिळाली तर काय कराल? तुम्ही ज्याला सुख, आनंद समजता त्यातून सुख किंवा आनंद मिळालाच नाही तर काय कराल? एक लक्षात ठेवा, सुखाचं अंतिम शिखर कधीच कोणाला दिसत नाही. आनंद हा मानण्यात आहे. सुखाचे क्षण निर्माण करा आणि आनंद घ्या. दुःख तर तुम्हाला शोधत येणारच आहे. आपल्या मनस्थितीनुसार आपली प्रकृती आणि परिस्थिती बनत असते. स्वतःच्या मनाला आनंदी ठेवण्याची जबाबदारी स्वतःच घ्या. स्वतःला ओळखा. कोण आहोत आपण? कधी वाटतं खूप गोंधळ गोंगाट आहोत, तर कधी वाटतं एक भयान शांतता, मौन आहोत. गोंधळलेल्या स्थितीत खरंच समजत नाही ना कोण आहोत आपण? खरं तर या निसर्गाची अद्वितीय अलौकिक निर्मिती आहोत. आपल्यासारखे इथे दुसरे कोणीच नाही आणि म्हणूनच आपण सामान्य नाही, खूप खास आहोत. आलेल्या अपयशाला घाबरून निराश होऊ नका, कारण कधीकधी गुच्छामधील शेवटच्या चावीनेही कुलूप उघडते. पराभवाला घाबरू नका, आशावादी राहा. कधीकधी शेवटचा प्रयत्नच सर्वात मोठे दार उघडतो. धैर्याने सामना करा, स्वतःवर विश्वास ठेवा, सर्व काही ठीक होईल.